रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका विधेयक नंबर ज्याला जनसुरक्षा नव्हती जनतेचा पूर्णपणे आवाज दाबणं विरोधकांचा आवाज दाबणं सत्ताधारी जे म्हणतील तेच खरं मानणं अशा प्रकारचं घटनेनं दिलेल्या अधिकारावर घाला घालणारं अतिक्रमण करणारं असं ते विधेयक होतं ते विधेयक काल एक मतानं मंजूर झालेलं नाही ते विधानसभेमध्ये बहुमतानं मंजूर झाले आपण जे म्हणताय की एकमतानं मंजूर झालं एकमतानं मंजूर झालं याच्यामध्ये काहीही ना ना तथ्य नाही ते बहुमतानं मंजूर झाले कारण त्यांच्याकडे बहुमत आहेच आणि दुसरी गोष्ट आपण बघितलं असाल की ते विधेयक मांडल्याबरोबर मी बोलायला उभा राहिलो मुख्यमंत्र्यांनी मांडल्यानंतर मी बोलायला उभा राहिलो परंतु आम्हाला सांगितलं गेलं असं की तुम्हाला बोलता येणार नाही का तर दोन्ही सभागृहाच्या सदस्यांची संयुक्त समिती जी नेमली गेली होती त्या समितीमधल्या सदस्यांना बोलता येत नाही नियमाप्रमाणे असं सांगितलं त्याच्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला बोलता येणार नाही मी लगेच सांगितलं की मला माहीत आहे कौल आणि शकधरमध्ये तशी तरतूद आहे बोलता येणार नाही पण महाराष्ट्राच्या विधानसभा अधिनियम जे पुस्तिका आहे त्याच्यामध्ये आम्हाला कुठेही थांबवता येत नाही आणि म्हणून आम्ही काही सूचना केल्या सूचना केल्या आमच्या काही सहकारी सदस्यांनी भाषणं केली त्यामुळं हे विधेयक एक मतानं मंजूर झालेलं नाही तर बहुमतानं मंजूर झालेलं आहे सर तुम्ही सूचना दिल्या पण त्यावेळी तुम्हाला नेमकं काय बोलायचं होतं कारण की तिथं तुम्हाला टोकण्यात आलं होतं रोखण्यात आलं होतं थेट मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून असं आहे की या विधेयकाला आमचा कालही विरोध होता आजही विरोध आहे आणि उद्याही राहील त्यामुळं आमचा विरोध काय होता हे मी एकंदरीत पंचवीस मुद्द्यांचं पत्र त्यावेळेला संयुक्त समितीच्या अध्यक्षांना दिलेलं आहे त्या पत्रामध्ये क्लॉज टू क्लॉज हे विधेयक कसं चुकीचं आहे कसं घटनाबाह्य आहे कसं लोकशाहीमध्ये विरोधकांचा आवाज आणि केवळ विरोधक नाही तर जे साहित्यिक आहेत जे विचारवंत आहेत जे पत्रकार आहेत जे सरकारच्या चुका दाखवू शकतात सरकारचे विरोधात बोलू शकतात निर्णयाच्या त्या, त्या सर्वांना कशा पद्धतीनं जेलमध्ये टाकू शकतं असं ते विधेयक आहे आणि म्हणून ह्या विधेयकामध्ये किती सुधारणा व्हायला पाहिजे असं मी एक खुलाशावर पत्र दिलं होतं आणि म्हणून ते पत्र दिल्यानंतर त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या झाल्या नाही अशातला भाग नाही एका अर्थानं तुम्ही हा विधेयक जर बारकाईनं जुनं विधेयक मी पुन्हा सांग सांगतो तुमच्या सगळ्यांचे देखत आणि कालचं विधेयक जर वाचलं तर सरकार पूर्णपणे बॅकफूटवर आलेलं आहे सरकारला पूर्णपणे माघार घ्यावी लागलेली आहे परंतु आता मांडलेलं विधेयक त्याचं जर पूर्णपणे समर्थन केलं नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला तोंड घशी पाडावं लागेल कारण अनेकांनी मोर्चे काढले आंदोलनं केली तेरा हजार लोकांनी आमदार खासदारनी सोडा तेरा हजार लोकांनी विधेयकाला दोन दिवसामध्ये विरोध केला आणि म्हणून त्यांच्यासमोर आपण पार उघडे पडू म्हणून सरकारनं त्याच्यामध्ये बऱ्याचशा तरतुदी ह्या पूर्वीच्या काढून घेऊन त्या नवीन विधेयक त्या ठिकाणी मंजुरी करता आणलं तरी देखील ते एक मतानं मंजूर झालेलं नाही आज वरच्या सभागृहामध्ये हे विधेयक मांडलं जाणार आहे वरती विरोध जाऊ शकतो का आपली संख्या शंभर टक्के वरच्या सभागृहात विरोध होईल विरोध हा होणारच आहे विरोध करावाच लागेल काल आमचा बाहेर विरोध होता आणि आज आमचा विरोध नाही असं नाही आहे आम्ही आम्हाला माहित आहे की हे सरकार विरोधी आवाजच संपवायच्या मागे लागलेला आहे त्यामुळं आम्हाला विरोध करावाच लागेल वरच्या सभागृहात होणारच आहे असं आहे की कोण बाप बदलतो कोण गुरु बदलतो कोण पक्ष बदलतो कोण निशाणी बदलतो दर पंधरा दिवसाला एक नवीन बाब जो तो आपापला सांगतो त्यामुळं कुणी गुरु बदल, बदल, बदल गुरी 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 गुरु, गुरु, गुरु बदलला आणि नाही बदलला तरी सुद्धा गुरु पौर्णिमेचं आणि गुरुचं महत्व कमी होणार नाही त्यानी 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 त्यानी। मी सांगितलं ना की भाजपाला जो जो म्हणून सोयीचा वाटेल तो आपला जो जो म्हणून आपल्या बा विरोधात किंवा आपली चूक दाखवेल किंवा आपल्या चुकीचं समर्थन करणार नाही तो कडवा तो डावा तो विरोधक आणि म्हणून त्याला मी विरोध केलेलाच आहे परंतु अर्बन नक्षलिझम याच्या विरोधात कुठेतरी विरोधकांनी आवाज उचलला होता तो नाव ते नाव काढण्यात ते नाव काढण्यात आलं आहे अर्बन नक्षलिझम नाव काढण्यात आलं आहे परंतु कायदे तसेच ता आहेत असं वाटतं असं आहे की पूर्वी जे होतं त्या बिलामध्ये आपण जर सविस्तर जर डिबेट घडवलात तर मी तुम्हाला क्लॉज बाय क्लॉज सांगेन पूर्वी असं होतं की सरकारनं एखाद्याला अर्बन नक्षलवादी ठरवला की त्याला न्याय मागायला जागा नव्हती ती जी कमिटी नेमली होती कमिटी त्या कमिटीसमोर त्याला जायला पंधरा दिवसाच्या आतमध्ये गेलं पाहिजे पंधरा दिवसाच्या आतमध्ये त्यांनी स्वतःच गेलं पाहिजे एकादा चौकशी साधा छोटा पोलीस अधिकारी करू शकतो अशा प्रकारच्या अत्यंत घातक तरतुदी होत्या आता त्या कमिटीमध्ये हायकोर्टाचे जज किंवा रिटायर्ड जज त्याचबरोबर दुसरे आणखीन एक जज आणि हायकोर्टाचे उच्च वकील म्हणजे सरकारी वकील असं तिघांचं पॅमल केलेलं आहे आणि त्या पॅनलसमोर तो माणूस आपली कैफियत मांडू शकतो ती कैफियत मांडल्यानंतर त्या पॅनलला जर असं वाटलं की ह्याच्यावर कुठंतरी गुन्हा दाखल करण्याची गरज आहे तर ते निर्णय देतील त्या निर्णयावर सरकार निर्णय घेईल परंतु त्याच्यामध्ये सुद्धा सरकारनं थोडंसं आपल्या हातामध्ये ठेवलं आहे की शेवटी सरकारचा अंतिम निर्णय असेल पूर्वी ही दाद मागायची सोयच नव्हती ती सोय आम्ही सूचना केल्यामुळं सरकारला त्याच्यामध्ये आणावी लागली आपण जे काही बाहेर एकंदरीत जे काय वातावरण पसरलं आहे की विरोधकांनी भिंशत पाठिंबा दिला एकमुखानं पाठिंबा दिला एकमुखानं असं नाही आहे ते असं अजिबात नाही आहे आणि म्हणून पूर्वी आत्ता काय होणार आहे आत्ता ज्युडिशरीकडे पहिल्यांदा जावं लागणार आहे न्यायालयाच्या समोर पहिल्यांदा जावं दा लागणार आहे आणि मग गुन्हा दाखल होणार आहे पहिल्यांदा एखाद्याच्या घरी एखादा कागद जरी मिळाला शहरी नक्षलवादाचा असं धरा की पोलीस त्याला ठरवू शकतात सरकार त्याला ठरवू तरी त्याला अटक होऊ शकते त्याची प्रॉपर्टी जप्त होऊ शकते असे त्यांनी कोणाला तरी पैसे दिले असतील तो नक्षलवादाशी संबंधित आहे असं जर कधी उघडकीस आलं तर त्याला अटक केलं जाईल अशा अनेक अडचणीच्या त्याच्यामध्ये अटी होत्या त्या अटी आम्ही कमी करून घेण्यामध्ये पूर्णपणे यशस्वी झालेलो आहोत दुसरी गोष्ट त्यावेळेला आम्ही सरकारवर तुटून पडत होतो की शहरी नक्षलवाद शहरी नक्षलवाद म्हणजे काय त्या शहरी नक्षलवादाची व्याख्या काय आणि ती व्याख्या सरकारला सांगता आली नाही आज ताग आहेत म्हणून सरकारनं तो सुद्धा शब्द मागे घेतला आणि मग आता डाव्या कडव्या गोड्या अशा शब्दाचा प्रयोग त्यांनी केलेला आहे शेवटी या बोटावरची थुंकी त्या बोटावर करण्यामध्ये विद्यमान सरकार फार चालाक आहे तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री पदासाठी तुमच्यापर्यंत माहिती का दावासाठी केलं असतं बघा राव राऊत हे आमचे खासदारी आहेत आमच्या पक्षाचे मुख्य प्रवक्ते देखील आहेत ते बऱ्याच वेळेला पक्षाचीच भूमिका मांडतात त्यांनी एखादी भूमिका मांडली तर त्याच्यावर संशय व्यक्त केला जातो टीका केली जाते त्यांना त्यांच्या वक्तव्याबद्दल खूप मोठे आक्षेप आरोप केले जातात परंतु अनेक अशा पद्धतीची संजयराव राव राऊतांची मी वक्तव्य सांगेन की त्यांनी ती वक्तव्य केली के त्यावेळेला त्याच्यावर टीका टिप्पणी झाली परंतु त्यांनी केलेलं वक्तव्य त्यांनी केलेली टीका त्यांनी दिलेली माहिती ही कालांतरानं खरीच ठरलेली आहे त्यामुळं आज संजयराव राबतावनी केलेलं वक्तव्य हे कालांतरनं खरं ठरण्याकरता थोडा वेळ वाट बघूया तेवढंच मी सांगेन धन्यवाद